90.4, 90.4, 90.4 Vasundhara, 90.4, 90.4, 90.4 Vasundhara. तुम्ही ऐकत आहात 90.4 रेडिओ वसुंधरा, आवाज आपल्या बारामतीचा.
90.4 मेगाहर्ट्स रेडिओ वसुंधरा आवाज बारामतीचा. रसिक श्रोते हो, सफर गडकिल्ल्यांची या विशेष कार्यक्रमात मी RJ Snehal तमाम रसिक श्रोत्यांचं मनस्वी स्वागत करते. श्रोते हो, आजपर्यंत या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या गडकिल्ल्यांची माहिती जाणून घेतलेली आहे. आज एक वेगळ्या पद्धतीने आपण मुलाखत या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत दुर्गवेडे बारामतीकर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, तसेच संस्थापक अध्यक्ष आहेत सकल शिवप्रतिष्ठानचे माननीय श्री सुहास देशमुख सर. सरांचा परिचय श्रोते हो मी आपणास सुरुवातीला करून देते. ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण त्यांनी बारामतीत घेतलेलं आहे. नंतर MBA त्यांनी पुण्यामध्ये केलेलं आहे आणि MA TC college या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलेलं आहे. चैतन्याज इंटरनॅशनल स्कूलमध्ये इतिहास आणि भूगोल या विषयाचं अध्यापनाचं काम त्यांनी केलेलं आहे. एक असा शिक्षक जो गडकिल्ल्यांवर नेऊन इतिहास आणि भूगोल शिकवतो. विद्यार्थ्यांना इतिहास आणि भूगोल हा विषय केवळ पुस्तकातून न शिकवता त्यांना किल्ल्यांच्या भ्रमंतीच्या माध्यमातून त्यांचा इतिहास आणि भूगोल जाणून घेण्याच्या, शिकवण्याचा प्रयत्न ते करत आहेत. गडदुर्ग फिरण्याची आवड आहे, त्यातूनच दुर्गवेडे बारामतीकर या संस्थेचा जन्म झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, शिकवण समाजामध्ये स्पेशली मुलांमध्ये बिंबवण्याची धडपड त्यांच्यामध्ये आहे. या आगळ्या वेगळ्या उपक्रमासाठी वसुंधरा वाहिनीकडून आणि तमाम रसिक श्रोत्यांकडून सर आपणास खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपण आज स्टुडिओमध्ये उपस्थित आहात. पुन्हा एकदा वसुंधरा वाहिनीच्या संपूर्ण टीमकडून आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार मॅम, धन्यवाद.
सुरुवातीला आपण थोडंसं आपली जी संस्था आहे दुर्गवेडे बारामतीकर याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
धन्यवाद मॅम, नमस्कार. बेसिकली दुर्गवेडे बारामतीकर या संस्थेला आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे.
दर महिन्याच्या चौथ्या रविवारी दुर्गभ्रमंती ही कन्सेप्ट घेऊन बेसिकली आम्ही या उपक्रमाची सुरुवात केली. दर महिन्याचा चौथा रविवार महाराजांसाठी, पण म्हणजे महाराज म्हणण्यापेक्षा तो खरं तर स्वतःसाठीच असतो. आणि महिन्यातला एक दिवस काढायचा, त्या दिवशी मनसोक्त गड दुर्ग बघायचे, या उद्देशानं आम्ही या संस्थेची सुरुवात केली. बेसिकली मला इथे एक गोष्ट आवर्जून नमूद करायची आहे, ती म्हणजे अशी की हे आदरणीय प्र. के. घाणेकर सरांचं वाक्य आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढे गडदुर्ग आहेत तेवढे गडदुर्ग संपूर्ण जगामध्ये कुठल्याच देशामधल्या कुठल्याच राज्यात नाहीत. इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे आणि इतक्या वेगवेगळ्या व्हरायटीचे आणि इतक्या जास्त संख्येचे गडदुर्ग महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि ते जर गडदुर्ग आपण बघणार नसू, एवढा मोठा अमूल्य ठेवा आपल्या जवळ असताना आपण जर तो बघणार नसू, तर मला असं वाटतं की काहीतरी आपलं खूप मोठं काहीतरी चुकतंय. आणि यातून दुर्गवेडे बारामतीकर या संस्थेचा जन्म झाला. आत्तापर्यंत बेसिकली 12 अभ्यास दौरे आपले झालेले आहेत आणि त्या 12 अभ्यास दौऱ्यांमधून आपण 13 गडदुर्ग कव्हर केलेले आहेत. बेसिकली आता शक्यतो जास्तीत जास्त सदस्य नोकरी करणारे किंवा व्यावसायिक असल्यामुळं माझा प्रयत्न हा राहतो की आपण एक दिवसीय दौरा काढावा, म्हणजे सोमवारी प्रत्येकाला आपल्या कामाला जाता येतं. दोन वेळा आपल्याला 2 दिवसीय दौरेसुद्धा काढावे लागले. म्हणजे काय होतं आता बारामतीचं असं आहे की बारामतीपासून गडदुर्ग जवळ नाही आहेत, म्हणजे खूप जास्त अंतरावर जे गडदुर्ग आहेत त्यांच्यासाठी मग आपल्याला एक स्टे त्याच्यामध्ये घ्यावा लागतो. तर असे 2 स्टेचे झाले आणि बाकीची 10 पुष्प ही वन डे रिटर्न एक दिवसीय गोष्टी झाल्या. दुर्गवेडे बारामतीकर संस्थेच्या माध्यमातून किंवा या उपक्रमाच्या माध्यमातून आजपर्यंत साधारण 450 ते 500 जणांनी दुर्गभ्रमंती केलेली आहे. याच्यामध्ये सगळ्या वयोगटातले महिला, पुरुष, लहान मुलं, सिनियर सिटीजन्स सगळे सगळ्या वयोगटातले आपल्या संस्थेमध्ये किंवा आपल्या ॲक्टिव्हिटीमध्ये दुर्गभ्रमंती करतात. दुर्गवेडे बारामतीकरचं सगळ्यात मोठं यश जर काही असेल तर ते हे आहे की एक साधारण 200-250 जणांनी आयुष्यात पहिल्यांदा किल्ला काय असतो ही गोष्ट त्यांनी आयुष्यात पहिल्यांदा बघितली आपल्या माध्यमातून, दुर्गवेडेच्या माध्यमातून. आणि मी स्वतःला खूप त्या गोष्टीसाठी अभिमान वाटतो आणि हे जे पुण्य आहे हे कुठेतरी आम्हाला असं वाटतं की आमच्या खात्यावर जमा होतंय. बेसिकली आमची 4 जणांची टीम आहे. सगळा दुर्गवेडे परिवार जो आहे जवळपास 500 जणांचा, एकाच वर्षामध्ये 500 जणांचा हा परिवार झालेला आहे. एक ट्रेकर्सची एक खूप चांगली फळी आता हळूहळू तयार होतीये, आकार घेतीये.
हा सगळा उपक्रम एक ऑर्गनाइज्ड पद्धतीनं व्हावा यासाठी सकल शिवप्रतिष्ठान या संस्थेची आपण स्थापना केलेली आहे, ज्यातून दुर्गभ्रमंती तर आता चालूच आहे, पण दुर्ग संवर्धन करावं, महाराज साहेबांच्या गडदुर्गांची सेवा करावी, महाराजांची सेवा करावी, या हेतून या संस्थेला आम्ही नावारूपाला आणलेलं आहे, जेणेकरून दुर्ग संवर्धन या क्षेत्रामध्ये आम्हाला काही आमचा खारीचा वाटा उचलता येईल.
निश्चितच अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपण राबवत आहात. केवळ दुर्गभ्रमंती करून आपण थांबत नाही आहात, तर सकल शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण त्या गडांचं संवर्धन, त्यांची निगा राखण्याचं देखील अतिशय छान अशा प्रकारचं काम करत आहात. छान आणि अतिशय चांगला उपक्रम आपण राबवत आहात. दुर्गवेडे बारामतीकर अशा प्रकारची संस्था स्थापन करावी असं आपणास का वाटलं?
ॲक्च्युली मॅम, मी इतिहासाचा आणि भूगोलाचा शिक्षक आहे आणि मी जेव्हा इतिहास शिकवायला सुरुवात केली, मी जेव्हा भूगोल शिकवायला सुरुवात केली, त्यावेळी मला खूप लवकरच ही गोष्ट लक्षात आली की ना आपलं कुठेतरी काहीतरी चुकतंय. क्लासरूममध्ये बसून, वर्गामध्ये बसून कसा इतिहास शिकवायचा, कसा भूगोल शिकवायचा. आजकालच्या क्लासरूम तर अगदी लॅविश क्लासरूम असतात, सगळं अगदी कम्फर्टेबल क्लासरूम. या अगदी कम्फर्टेबल क्लासरूममध्ये बसून मी मुलांना कसं शिकवू की आमच्या बाजीप्रभूंनी पावनखिंडीमध्ये काय संघर्ष केला, 1.5 लाख मराठे पानिपताच्या युद्धामध्ये पडले, थंडीनं काकडून मेले, अक्षरशः पाला खाऊन जगावा लागला. हा तो संघर्ष कसा मी मुलांना वर्गात बसून कसं शिकवायचं किंवा वर्गात बसून कसा शिकवायचा, सह्याद्रीचा पाऊस कसा असतो, वारा कसा असतो, हिमालयात काय थंडी असती, हे वर्गात बसून कसं शिकवायचं हेच मला कळत नव्हतं. मग मी मुलांना घेऊन गडकिल्ल्यांवर जायला सुरुवात केलं. मग सुरुवातीला मुलांना, मग त्याच्यानंतर मी पालकांना सुद्धा कंपल्सरी केलं की नाही, तुम्ही आलंच पाहिजे, मुलांसोबत तुमची सुद्धा दुर्गभ्रमंती झाली पाहिजे. आणि मग अशा प्रकारे हळूहळू दुर्गवेडे बारामतीकर ही जी ॲक्टिव्हिटी आहे ही आकार घ्यायला लागली. मला असं वाटतं की हे रिअल एज्युकेशन आहे. दुर्गभ्रमंती करणं हे रिअल एज्युकेशन आहे. क्लासरूममध्ये बसून आपण शिकतो, थिअरी शिकतो, पण थिअरी आणि प्रॅक्टिकल मॅम याच्यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. आणि मी खूप लहानपणापासून हे वाक्य अनेकदा ऐकलं होतं की फिरणं माणसाला समृद्ध करतं.
अगदी बरोबर.
आणि मला फिरायची हौस तर होतीच, मग हे सगळंच जुळून आलं आणि दुर्गवेडे बारामतीकर नावारूपाला आलं.
निश्चितच, खूप छान. यापुढील प्रश्न असा आहे की कोणकोणते आणि कशा प्रकारचे किल्ले आतापर्यंत आपण सर केलेले आहेत किंवा त्यांना भेट दिलेली आहे?
हां, सुरुवातीला आमच्या डोक्यामध्ये असं होतं की आपण सुरुवातीला आपल्या पुणे जिल्ह्यातले किंवा अगदी जवळचे आणि मध्यम आकाराचे किल्ले करावेत, कारण की हे सर्वांसाठीच हे सगळंच नवं होतं. मग मध्यम आकाराचे आणि जवळचे किल्ले करायसाठी मग आम्ही सुरुवात केली फलटणच्या पुढचा संतोषगड, मध्यम आकाराचा किल्ला, खूप सुंदर किल्ला, तिथून सुरुवात केली.
माहिती आहे,
त्याच्यानंतर आपल्याच पट्ट्यातले, भोरच्या पट्ट्यातले अनेक आम्ही किल्ले केले.
त्याच्यानंतर काही किल्ले सातारा जिल्ह्यामध्ये अनेक किल्ले आहेत.
अगदी.
हां, तर ते ते त्याच्यामध्ये केले. दातेगडासारखा सुंदर किल्ला किंवा रोहिड्यासारखा खूप खूप सुंदर असे किल्ले.
हो.
त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये आम्ही श्रीमान दुर्गदुर्गेश्वर रायगड किल्ला केला आणि डिसेंबर आम्ही श्रीमान दुर्गदुर्गेश्वर रायगडासाठीच राखून ठेवलेला आहे. दरवर्षी दुर्गवेडे बारामतीकर ही ॲक्टिव्हिटी अजून इथून पुढची 50 वर्ष जरी चालली तरी डिसेंबर हा श्रीमान दुर्गदुर्गेश्वर रायगडासाठीच. आणि त्याचं उत्तर असं आहे की डिसेंबरला महाराजांकडे का जायचं, तर आपण वर्षभरामध्ये जे काम केलं त्याचा हिशोब महाराजांना द्यायचा आणि दुसऱ्या पुढच्या वर्षाचे संकल्प शिवसमाधीसमोर बांधायचे, घ्यायचे. त्या दृष्टीनं रायगड केला. जानेवारीमध्ये 2024ची सुरुवात अतिशय धडाक्यात करायची, अतिशय जोरदार करायची म्हणून महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर श्री कळसुबाई आम्ही सर केलं. आणि आत्ता 12वं जे पुष्प होतं ते तर खूप खास होतं, K2S म्हणजे Katraj to Sinhagad night trek.
Okay.
Ma'am, basically हा 16 किलोमीटरचा पट्टा रात्रीतनं चालावा लागतो. 4 मोठे डोंगर आणि 12 छोट्या मोठ्या टेकड्या असं याचं स्वरूप आहे. अतिशय आव्हानात्मक आणि अतिशय खडतर असा हा ट्रेक, पण आम्ही सर्वांनी पूर्ण केला. 12वं जे पुष्प होतं, वर्षपूर्तीचं पुष्प, ते खूप जोरदार झालं.
खूप छान. निश्चितच, म्हणजे सुरुवात जितकी चांगल्या पद्धतीनं केली तसंच ते शेवटचं पुष्प जसं आपण सांगितलं 12वं, ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण पूर्ण केलेलं दिसून येतं. यानंतरचा पुढील प्रश्न असा आहे की आता ट्रेकिंग म्हणलं तर जबाबदाऱ्या येतात आणि मग जबाबदाऱ्या आल्या की लोकांची रिस्पॉन्सिबिलिटी असते, लहान मुलं शक्यतो आपण घेऊन फिरताय, मग हे सगळं काम करत असताना थोडीशी जबाबदारी असते, याची भीती वगैरे वाटत नाही का?
भीती म्हणाल मॅम तर हां, दडपण असतंच निश्चितपणे. एवढा मोठा जेव्हा क्राऊड आपण घेऊन जातो आणि दुर्गभ्रमंती ही गोष्ट सोपी नाही आहे. शेवटी हे सगळं आव्हानात्मकच आहे.
निश्चित.
आपण रोज जेवढं काम करतो किंवा रोज आपण जेवढा व्यायाम करतो त्याच्या जवळपास 100 पट कष्ट शरीराला दुर्गभ्रमंतीमध्ये होतातच होतात.
खरंय.
त्यातनं आपला अनोळखी वाटा, अनोळखी डोंगर, दर्या, पाऊस, वारा हे सगळं त्याच्यामध्ये आहेच. हां, दडपण निश्चित मनावर असतं, पण शेवटी आपण जेवढी मोठी रिस्क घेतो ना तेवढं मोठं आपल्याला यश मिळतं. म्हणजे मला असं म्हणायचं आहे मॅम की आता छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकत, वाचत, पाहत लहानाचे आपण मोठे झालो. छत्रपती शिवाजी महाराजांनी नाहीत का रिस्क घेतल्या त्यांच्या आयुष्यामध्ये? घेतल्याच ना. जेव्हा ते अफजल खानाला भेटायला जात होते किंवा जेव्हा ते औरंगजेबाला भेटायला जेव्हा ते आग्र्याला जात होते तेव्हा त्यांना माहीत नव्हतं का की आपल्या पुढं का कोणतं ताट वाढून ठेवलेलं आहे, आपल्या पुढं किती मोठी रिस्क आहे, माहिती होतं ना त्यांना, त्यांना नीट कळत होतं सगळं, पण तरीसुद्धा त्यांनी ती रिस्क घेतली आणि रेस्ट is history. आपल्याला माहिती आहे पुढचा सगळा इतिहास आहे. आणि मला असं वाटतं की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज जर आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट नाही करता आले ना तर मग उपयोग नाही. नुसतेच महाराजांचे फोटो बघणं किंवा त्यांचे कोट्स वाचणं हे ठीक आहे सगळं, पण आपल्याला ते अंगीकारता आले पाहिजेत. आणि मग त्यातून हा जो रिस्क फॅक्टर तुम्ही ज्याचा उल्लेख केला, हा जो रिस्क फॅक्टर आहे हा त्यातून मला असं वाटतं कुठेतरी कमी झाला आणि मग हे सगळं सुरू आहे.
खूप छान. एखादा या 12 पुष्पांमध्ये तुम्ही जे गड किल्ले सर केलेले आहेत, हे काम करत असताना किंवा किल्ल्यावर जात असताना एखादा आलेला कठीण प्रसंग किंवा एखादा सुखद अनुभव नक्की ऐकायला आवडेल.
कठीण प्रसंग तर नेहमीच असतात. आमच्या प्र. के. घाणेकर सरांचं एक खूप सुंदर वाक्य आहे की एका चांगल्या सुखात असलेल्या जीवाला स्वेच्छेनं अवघड काम करायला लावणं किंवा स्वेच्छेनं अडचणीत टाकणं त्याला म्हणतात ट्रेकिंग.
खरंय.
पण त्याच्यामध्ये खूप वेगळ्याच प्रकारचा आनंद आहे. आणि वाईट अनुभव तर काही असा नाही आला, सगळे छानच अनुभव आले. म्हणजे इतकी सुंदर अप्रतिम ठिकाणं याची देही याची डोळा पाहायला मिळाली, चांगली चांगली माणसं दुर्गवेडे बारामतीकरच्या माध्यमातून जोडली गेली. आम्हाला डोंगर दऱ्या बघायला मिळाल्या, धबधबे बघायला मिळाले, आम्ही धबधब्यांमध्ये आंघोळी केल्या. आम्हाला सह्याद्रीचा प्रचंड वारा अनुभवता आला, पाऊस अनुभवता आला, अक्षरशः हाडात जाणारी थंडी काय असते याचा अनुभव आम्हाला घेता आला. खूप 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 अमेझिंग आहे हे सगळं. आम्हाला अस्सल गावरान जेवण जेवता आलं आणि इतकं ना सुंदर, म्हणजे जेव्हा कडकडून भूक लागते तेव्हा ते गरमागरम पिठलं भाकरी कांदा ठेचा, त्याच्यासारखा आनंद कुठंच मिळणार नाही. आणि आम्ही जेव्हा दरवेळी जातो तेव्हा एकत्र वनभोजनाचा आनंद त्याच्यामध्ये घेतो. हे सगळं इतकं सुखद आहे ना की अंगाला जे होणारे कष्ट आहेत ना ते काहीच वाटत नाही.
अगदी बरोबर.
इथे एक गोष्ट मला निक्षून सांगायची की प्रवास आहे ना, प्रवास तो शरीराला थकवतो पण मनाला ताजं तवानं करतो आणि याचा अनुभव आम्ही दर महिन्यामध्ये घेतो.
खूप छान. ट्रेकिंग हा एक सुखद अनुभव नक्कीच, अर्थात तो प्रत्येक व्यक्ती कसा त्याला घेतो त्याच्यावरती तो अनुभवलेला आहे, आधारलेला आहे. मला असा याला जोडूनच पुढचा प्रश्न आपणास असा विचारायचा आहे की जसं आपण सांगितलं की सकल शिवप्रतिष्ठान अंतर्गत आपण गड संवर्धन यासारखे काही उपक्रम राबवत आहे, नक्की कोणत्या प्रकारचं गड संवर्धनासाठी आपण काम करताय?
हां, ॲक्च्युली सकल शिवप्रतिष्ठानची स्थापना आत्ताच झालेली आहे. संस्था अगदी नवीन आहे. आत्ताच फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्याला संस्थेचं नोंदणीपत्र मिळालं. बेसिकली आत्ता तर आम्ही गडदुर्गांची स्वच्छता हीच मोहीम आत्ता राबवतो आहोत. दरवेळी वरती जाताना मोकळ्या पिशव्या घेऊन जायच्या आणि येताना मोठमोठ्या पिशव्यांमध्ये कचरा भरून आणायचा. <laughs> आज सध्या तरी हाच उपक्रम आहे. संस्था अजून नावारूपाला येते आहे आणि संस्था उभी करायसाठी आत्ता आम्ही धडपडतोय. पण समाजामध्ये अनेक लोक आम्हाला असं भेटतात, मला रोज लोक भेटतात, रोज मला फोन येतात, मला लोक विचारतात की आम्हाला काय करता येईल तुम्ही सांगा. आम्हाला ठीक आहे, आम्हाला गडदुर्गांवर येता येत नाही, आम्हाला वेगळ्या पद्धतीनं काय मदत करता येईल तुम्हाला. आणि हे सगळं कुठंतरी या सगळ्या लोकांचा योग्य पद्धतीनं त्यांची मदत घेऊन आणि महाराष्ट्र शासनाचे काही उपक्रम आहेत, काही कॉन्ट्रॅक्ट्स असतील, काही त्यांच्या योजना असतील, यांची मदत घेऊन गडदुर्गांची स्वच्छता, गडदुर्गांची निगा अशा पद्धतीनं आपल्याला म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात तरी हे करायचं आहे. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी जी बांधकामं ढासळायला आलेली आहेत त्या संदर्भात अजून काय करता येईल का हे एक त्या ठिकाणी बघायचं आहे. अगदी साध्या साध्या गोष्टी, उदाहरणार्थ गडकिल्ल्यांवर आता पुरुष मंडळींचं ठीक आहे, पण महिला वर्गांसाठी गडदुर्गांवर बाथरूम्सची सोय असणं फार गरजेचं आहे. किंवा गडदुर्गांवर अनेकदा लोक हरवतात आणि मग त्यांच्यासाठी बोर्ड्स असणं तिथं गरजेचं आहे, निवारा किंवा तिथं शेड्स असणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी तिथं म्हणजे करण्यासारखं खूप आहे. तर आता बघूयात त्यामध्ये आता काय काय करता येतंय.
निश्चितच तुमच्या प्रयत्नांना यश येईल अशी आशा आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून बाळगूयात आणि आमच्या शुभेच्छा तर तुमच्यासोबत आहेतच. दुर्गभ्रमंती व्यतिरिक्त आणखी काय उपक्रम आपण राबवता किंवा भविष्यातील आपले आणखी काय उपक्रम आहेत याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
हां, दुर्गभ्रमंतीच्या व्यतिरिक्त म्हणाल तर बेसिकली आम्ही एक ॲक्टिव्हिटी केली होती. बेसिकली ती दुर्गभ्रमंतीच आहे. बारामतीच्या जवळ करावागस जे गाव आहे तिथं निवासी मूकबधीर विद्यालय आहे. तिथल्या 33 मुलांना आपण डिसेंबर महिन्यामध्ये दुर्गभ्रमंतीसाठी रायरेश्वरावर नेलं होतं. आणि विशेष म्हणजे हे की ही जी मूकबधीर मुलं आहेत त्यांनी आयुष्यात पहिल्यांदा किल्ला काय असतो हे त्या ठिकाणी त्यांनी बघितलं. मुद्दामच एक मध्यम आकाराचा किल्ला निवडला होता, कारण की या सगळ्या मुलांना फार काही अवघड ते जाऊ नये, सेफ्टी बघणं पण गरजेचं होतं. पण निवासी मूकबधीर विद्यालयाच्या संचालिका जाधव मॅम त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांनी 14 वर्ष झाली त्यांच्या संस्थेला, पण त्या 14 वर्षांमध्ये पहिल्यांदा मुलांनी दुर्गभ्रमंती केली.
आणि हे एक कुठंतरी आमच्या मनाला समाधान देणारी एक गोष्ट होती. त्याच्यानंतर आम्ही बारामतीमध्ये महाराष्ट्रातली पहिली राजा शिवछत्रपती MCQ test आम्ही तिथे घेतली. MCQ म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, म्हणजे चार ऑप्शन, कौन बनेगा करोडपतीसारखे चार ऑप्शन्स आणि त्यातला एक ऑप्शन चूज करणं. तर त्या प्रकारची मुलांसाठी आपण ती टेस्ट घेतली. त्याच्यामध्ये आपण चार नंबर काढले आणि त्या चार नंबर्सला त्याच्यामध्ये सुद्धा दुर्गभ्रमंती हेच बक्षीस होतं. चार जणांना घेऊन आम्ही प्रतापगडावर गेलो, प्रतापगड मुलांना दाखवला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असती ती म्हणजे सातत्य. तर या म्हणजे दुर्गभ्रमंतीमध्ये तर सातत्य आहे. आपण पहिले ठरलो बारामती परिसरामध्ये ज्यांनी सलग 12 पुष्प केली. अजून त्याच्यामध्ये सातत्य यावं म्हणून आपण एक नवीन कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्याचं नाव आहे संवाद दुर्गवेड्यांचा दुर्गवेड्यांशी. त्यामध्ये आपण काय करतो, दर महिन्याच्या एका रविवारी एक छोटंसं व्याख्यान ठेवतो. बारामतीच्या परिसरातील जे सिनियर ट्रेकर्स आहेत त्यांना तिथं आपण आमंत्रित करतो, त्यांचे अनुभव ऐकतो, त्यांच्या सूचना ऐकतो, त्यांचे अफाट किस्से ऐकतो. मग यातून काय होतंय ना की आपण कंटिन्यू त्या फ्लोमध्ये राहतो आणि म्हणजे दुर्गभ्रमंतीला तर बळ मिळतंच मिळतं, पण अजून इतिहास समजायला सुद्धा मदत होती, लोकांची आवड डेव्हलप व्हायला हळूहळू त्यातनं लागलेली आहे. अशा प्रकारचे उपक्रम आपण सध्या सुरुवातीच्या स्टेजला करतो आहोत.
अच्छा, खूप छान आणि अत्यंत चांगल्या प्रकारचा उपक्रम आपण राबवत आहात आणि निश्चितच आपण सांगितल्याप्रमाणे कोणतंही काम करत असताना त्याच्यामध्ये सातत्य असणं खूप गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा आपण पाहतो की पर्यावरण दिनालाच कुठेतरी झाडे लावली जातात किंवा पोशाखी कार्यक्रम ज्याला आपण म्हणूयात की फक्त दाखवण्यासाठी वाढदिवस आहे तर 10 झाडं लावा किंवा हे करा,
<laughs> किंवा 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आपल्या सगळ्यांचं देशप्रेम उफाळून येतं, बाकीच्या दिवशी जैसे थे.
खरंय खरंय. तर हे कुठेतरी न होता आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं वर्षभर ते सातत्यानं राबवत आहात. आज या ठिकाणी आपण आलेला आहात, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण श्रोत्यांना कोणता संदेश द्याल?
अगदी मॅम, मला तुमच्या माध्यमातून आज मला एवढा मोठा प्लॅटफॉर्म मिळाला, हजारो लोकांपर्यंत आज दुर्गवेड्यांचा आवाज पोचेल. तर या सगळ्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की दुर्गभ्रमंती करणं ही गोष्ट खूप आनंद देणारी, मनस्वी समाधान देणारी तर आहेच आहे, पण दुर्गभ्रमंती करणं ही एक खूप स्वस्त गोष्ट आहे मॅम. अक्षरशः आम्ही 700-800 रुपयामध्ये 1000-1500मध्ये किल्ला दाखवतो. काय आज 1000-1,500, चार जण जेवायला गेली तरी 1000-1500 रुपये जेवणाचं बिल येतं. तेवढ्याशा पैशांमध्ये आपल्याला खूप काही बघायला मिळतं, गड बघायला मिळतात. दुर्गवेडे बारामतीकरचे जे अभ्यास दौरे, हां, मला इथे एक गोष्ट मला आवर्जून नमूद करायची की आम्ही याला दुर्गभ्रमंती म्हणत नाही, आम्ही याला अभ्यास दौरे म्हणतो. कारण की आपण ज्या ठिकाणी जातो तिथला आपण कंपल्सरी गाईड करतो, त्या मातीतला माणूस जो इतिहास भूगोलाची माहिती देतो.
आम्हालाही काही थोडीफार इतिहासाचा शिक्षक असल्यामुळं मलाही चार गोष्टी गडदुर्गांच्या समजतात, त्या मी मुलांना सांगायचा, लोकांना सांगायचा प्रयत्न करतो. दुर्गवेडे बारामतीकरचे जे अभ्यास दौरे आहेत ते मोस्टली तर एक दिवसीयच अभ्यास दौरे असतात. रविवारी सकाळी निघालं, संध्याकाळी आपण घरी असतो, सोमवारी आपण आपल्या कामधंद्याला जाऊ शकतो. म्हणजे मला लोकांना म्हणायचं आहे की म्हणजे जगा ना, गड किल्ले, गडदुर्ग, इतिहास या जगायच्या गोष्टी आहेत. आपण नको त्या गोष्टींमध्ये म्हणजे कपडे, फोन, गॅजेट्स ह्याच्यामध्ये आपण किती खर्च करतो. 50-50, 60-60 हजारचे फोन, लाख लाख, दीड दीड लाखाचे फोन, दोन दोन, चार चार कपाट भरून कपडे असतात. खरंच आपल्याला त्याची गरज आहे का? तुम्ही श्रीमंत व्हा ना, मी नाही म्हणत नाहीये, पण गॅजेट्सनी आणि कपड्यांनी श्रीमंत होण्यापेक्षा ना अनुभवांनी श्रीमंत व्हा ना. किती विचारांनी समृद्ध व्हा, अनुभवांनी श्रीमंत व्हा. म्हणजे मला इथं एक गोष्ट अगदी जाता जाता एक गोष्ट मला अगदी निक्षून सांगायची आहे की छत्रपती शिवाजी महाराज आपलं दैवत आहेत, आपलं सर्वस्व आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांना इतिहास का रचता आला, हा एक खूप मोठा, खूप सुंदर प्रश्न आहे बेसिकली. तर त्याचं उत्तर मी तुम्हाला देतो. छत्रपती शिवाजी महाराजांना इतिहास का रचता आला? छत्रपती शिवाजी महाराजांना इतिहास रचता आला कारण की त्यांना भूगोल नीट माहिती होता. आपल्या महाराष्ट्राचा, या परिसराचा भूगोल नीट माहिती होता, व्यवस्थित माहिती होता, म्हणून त्यांना इतिहास रचता आला. आणि गड किल्ल्यांवर दोन्ही आहे, इथे इतिहास आहे आणि इथं भूगोल आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराज आहेत, शिवपूर्व इतिहास आहे, शिवोत्तर इतिहास आहे, इथं पेशव्यांचा इतिहास आहे, ब्रिटिशांचा इतिहास आहे आणि इथं भूगोलसुद्धा आहे. इथं वारा आहे, पाणी आहे, पाऊस आहे, दगड धोंडे आहे, फ्लॉरा आहे, फॉना आहे, सगळं काही आहे. तर गड किल्ले ना हे कम्प्लीट पॅकेज आहे तुम्हाला फिरण्यासाठी आणि समृद्ध होण्यासाठी.
अगदी बरोबर. खूप छान मेसेज या ठिकाणी आपण दिलात. नक्कीच आम्ही श्रोत्यांपर्यंत तो पोहोचू. श्रोते हो, आज आपल्या सफर गडकिल्ल्यांची या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत उपस्थित आहेत संस्थापक अध्यक्ष दुर्गवेडे बारामतीकर, तसेच सकल शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुहास देशमुख सर. सरांनी आज चांगल्या पद्धतीने आपल्याशी संवाद साधला, बातचीत केली. खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून ते करत असलेलं कार्य आज आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. सर, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल वसुंधरा वाहिनीच्या संपूर्ण टीमकडून आणि तमाम रसिक श्रोत्यांकडून आपणास पुढील भविष्यातील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद मॅम, thank you.
Radio Vasundhara, radio.
Vasundhara Radio Vasundhara. Radio Vasundhara.
You are listening to 92.4 Radio Vasundhara, the voice of Baramati.